हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या दहा जुलै वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. जी पौर्णिमा आषाढ महिन्यामध्ये येते त्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं म्हटलं जातं. तर या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असंही म्हणतात, कारण याच दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. गुरुपौर्णिमा गुरु आणि शिष्य यांच्या पवित्र नात्याचा सन्मान करण्याचा दिवस आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्या गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घेतात आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्यात येणारी गुरुपौर्णिमा ही आध्यात्मिक मार्गावर चालण्यासाठी विशेष महत्वाची आहे आणि या दिवशी गुरुजनांचं पूजन केल्यामुळे ज्ञान आणि मार्गदर्शन मिळत असतं. गुरुपौर्णिमेचा दिवस हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना सुद्धा समर्पित असतो. तर या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये भ्रमण करत असते. तिची सेवा, उपासना आणि उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. गुरुपौर्णिमा हा धार्मिक दृष्टीने खूप मोठा दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या गुरुवार गुरुपौर्णिमेला सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, त्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन पैसा, धनसंपत्ती आणि घराची भरभराट होईल. कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहे आणि यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या गुरुपौर्णिमेला करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आधी हा एक उपाय आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती करायचा आहे. उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर हा उपाय तुम्ही जर केला तर तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वतः बदल हा पाहू शकता. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी चालू होत्या, जे काही किरकिर तुमच्या घरामध्ये चालू होती, जी काही भांडणं चालू होती, तर ती कुठेतरी कमी झालेली आहेत हे तुम्हाला दिसून येईल. बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा तुम्ही दुसऱ्या कोणाच्या तरी घरी जाता, तिथे गेल्यानंतर तुम्हाला खूप प्रसन्न वाटतं, तिथं थांबावंसं वाटतं, पण तिथून आपल्या घरात आल्यानंतर आपली अचानकपणे चिडचिड होऊ लागते, घरात थांबावंसं वाटत नाही, सारखं झोपून राहावंसं वाटतं, घरामध्ये काहीतरी निगेटिव्हिटी आहे असं तुम्हाला जाणवत असतं. तर या ज्या काही गोष्टी तुमच्या घरामध्ये सुरू आहेत तर या कुठेतरी तुम्हाला कमी होताना दिसतील. तुमच्यामध्ये जे काही नकारात्मक विचार आहेत तर ते जे काही वाईट विचार तुम्ही करत आहे तर ते सुद्धा शंभर टक्के कमी होतील.
तर हा उपाय जर तुम्ही उद्या गुरुपौर्णिमेला केला तर पहा तुमच्या घरामध्ये बरकत ही कायम राहील आणि तुम्हाला काम करण्याचा उत्साह वाटेल. तसेच तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी सुद्धा टिकून राहील. तुमच्या घरामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी सुरू होत्या तर त्या कुठेतरी तुम्हाला कमी होताना दिसतील. तुम्हाला नशिबाची म्हणजेच तुमच्या भाग्याची साथ मिळेल. आता लक्ष्मीची तुम्हाला साथ मिळेल, देवी लक्ष्मीही तुमच्यावरती प्रसन्न राहील. तसेच हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरातील सर्व सदस्यांना प्रगती मार्ग प्रगतीचे मार्ग खुले होतील. आपल्या मुलांची, पतीची आणि कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. घरामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या चांगल्या घडू लागतील, तुम्हाला चांगल्या गोष्टी ऐकायला मिळतील. तसेच जी काही तुमची कामं रखडलेली आहेत तुमच्या घरामध्ये त्या उपायाने पूर्ण होतील. आता हा उपाय आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरतीच का करायचा आहे तर बघा, घराच्या मुख्य दरवाजामधूनच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा ही येत असते आणि जेव्हा ही ऊर्जा आपल्या घरामध्ये येते तेव्हा ते सर्वस्वी आपल्यावरती असते. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घ्यायची आहे की नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आणायची आहे आणि याच गोष्टीसाठी आपल्याला हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. ज्या काही गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या त्या सर्व गोष्टींमध्ये तुम्हाला जर काही बदल हवे असतील तर तुमच्या घरातील वातावरण तुम्हाला अनुकूल आणि प्रसन्न करायचं असेल, लक्ष्मी घरामध्ये स्थिर ठेवायची असेल तर हे उपाय तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. तर आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या गुरुपौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमचं घर हे स्वच्छ करायचं आहे. आता घर हे कसं स्वच्छ करायचं आहे तर पहा, तुमच्या घराची जी शेवटची रूम आहे तर तिथून तुम्हाला झाडू मारत मारत हे तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत आणायचं आहे. संपूर्ण कचरा तुम्हाला काढत काढत घराच्या मुख्य दरवाजाजवळ यायचा आहे आणि तिथून तो कचरा तुम्हाला घरातनं बाहेर फेकायचा आहे. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने घरामध्ये झाडू मारता किंवा झाडून काढता तर तेव्हा तुमच्या घरात असणारी नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी, वाईट शक्ती ही तुमच्या घरातनं बाहेर जाते. आणि फक्त गुरुपौर्णिमेलाच नाही तर शास्त्रानुसार जेव्हा आपण आपलं घर स्वच्छ करत असतो, घरामध्ये झाडू मारत असतो तेव्हा नेहमी शेवटच्या रूमपासून घर स्वच्छ करत प्रवेशद्वारापर्यंत यावं आणि तिथून तो कचरा बाहेर काढावा असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच तुम्हाला अशा पद्धतीने सर्वप्रथम तुमचं घर हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. घर स्वच्छ करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला घालायची आहे आणि स्नान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा तुम्ही एखाद्या स्टीलचा तांब्या घेतला तरीही चालेल. त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्यानंतर ते पाणी तुम्हाला तुमच्या हाताने घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तिथे उपाय करण्यापूर्वी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक मातीची पणती घ्यायची आहे आणि त्यामध्ये दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. तूप असेल तर तूप यामध्ये घाला, नसेल तर तुम्ही तेल घालायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तो दिवा तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचा लेपन आवर्जून करायचं आहे. तर बघा, इतर दिवशी तुम्ही लेपन नाही केलं तरीही चालेल, पण महिन्यातनं येणारी अमावस्या आणि पौर्णिमेला उंबरठ्यावर हळदीचं लेपन आवर्जून करावं. त्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरापासून दूर राहते आणि अलक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आणि म्हणूनच उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याचा गंध तयार करायचा आहे आणि आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला तीन स्वस्तिक काढायचे आहेत. उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या साईडला एक एक स्वस्तिक काढायचं आहे आणि मधोमध तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे तीन स्वस्तिक जे आहेत तर ते काढायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरतीच अष्टलक्ष्मीचं जे प्रतीक आहे तर ते सुद्धा काढायचं आहे. मग तुम्ही ते मधोमध काढलं तरीही चालेल किंवा उजव्या किंवा डाव्या साईडला जिथे कुठे जागा असेल तर तिथे अष्टलक्ष्मीचं प्रतीक हे तुम्ही काढू शकता. हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक कसं काढायचं आहे तर ते तुम्ही गुगलमध्ये सर्च करून पाहू शकता. आणि त्यासाठी तुम्हाला कुंकवाचा गंध घ्यायचा आहे आणि ज्या प्रकारे आपण कलश पूजत असतो तर त्या कलशावरती आपण ज्याप्रमाणे पाच बोटं ओढत असतो तर त्याच पद्धतीने तुम्हाला आठ बोटं जी आहेत तर ती ओढायची आहेत आणि ओढत असताना तुम्हाला अष्टलक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. एक बोट ओढायचं आहे आदिलक्ष्मी, त्यानंतर धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजांतलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि विजयालक्ष्मी असं तुम्हाला आठ नावं घेऊन अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. तर बघा, तुम्हाला गुगलवरती सर्च करायचं आहे, तिथे तुम्हाला हे मिळेल अष्टलक्ष्मी कसं काढायचं आहे त्याप्रमाणे पाहून तुम्ही काढू शकता. आता अष्टलक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. जर गुरुपौर्णिमेला अष्टलक्ष्मीची आपण जर पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतात, सुख, समृद्धी, आरोग्य, ज्ञान, यश आणि समृद्धी ही आपल्याला प्राप्त होत असते. अष्टलक्ष्मीचं बोट ओढताना सुद्धा तुम्हाला उंबरठ्यावरती सोडायचं आहे. डाव्या, उजव्या किंवा तुम्ही मध्यभागी कुठेही तुमचं जे बोट आहे तर ते ओढू शकता. त्यानंतर तुम्हाला उंबरठ्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक लाल रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला दोन ते तीन तुळशीचे पानं ठेवायचे आहेत आणि त्याला गाठ मारून त्याची एक छोटीशी पोटली तुम्हाला तयार करायची आहे आणि ती तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती जिथे कुठे लावायला जागा असेल तर तिथे ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे. आता ही पोटली किती दिवस ठेवायची आहे तर चातुर्मास संपेपर्यंत तुम्हाला ही पोटली तिथेच ठेवायची आहे. जर तुम्ही गुरुपौर्णिमेला अशी पोटली आपल्या प्रवेशद्वारावरती ठेवली तर आपल्या घरामध्ये कधीच नकारात्मक ऊर्जा किंवा अलक्ष्मी, वाईट शक्ती ही प्रवेश करणार नाही. कारण तुळस ही संकट दूर करणारी मानली जाते आणि त्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी या येत नाहीत. त्याचबरोबर तुम्हाला एक स्वस्तिक सुद्धा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचा आहे आणि त्यानंतर त्या स्वस्तिकाखाली ओम विष्णवे नमः हा मंत्र सुद्धा तुम्हाला त्या कुंकवाने लिहायचा आहे.
या स्वस्तिकाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या स्वयंपाकघराची सुद्धा पूजा करायची असते, कारण ज्या घरामध्ये अन्नपूर्णा वास करते तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून वास करत असते, स्वतःहून त्या घरामध्ये ती येत असते. आणि म्हणून एक कुंकू आणि स्वस्तिक जे आहे तर ते आपल्या गॅस शेगडीवरती सुद्धा काढायचं आहे आणि त्याची सुद्धा तुम्हाला पूजाही करायची आहे. एक स्वस्तिक हे तुम्हाला तुळशीजवळ सुद्धा आवर्जून काढायचं आहे आणि एक स्वस्तिक हे आपल्याला आपल्या घरामध्ये म्हणजे देवघरामध्ये सुद्धा काढायचं आहे. आता देवघराची जी मागची बाजू असते तर मागच्या साईडला तुम्ही कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे आणि जिथे जिथे स्वस्तिक तुम्हाला काढलं आहे तर तिथे तिथे तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करून त्या त्या सगळ्या स्वस्तिकांची पूजा करायची आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडत नाही आणि म्हणून आपल्याला अशा पद्धतीने पौर्णिमेला हे स्वस्तिक आवर्जून काढायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे प्रत्येकाने आपल्या मुलांकडनं आपलं आणि आपल्या पतीचं औक्षण जे आहे तर ते आवर्जून करून घ्यायचं आहे, कारण आपल्या मुलांचे गुरु हे आई वडील असतात आणि आपण आपल्या मुलांना चांगला मार्ग दाखवत असतो. त्यांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर व्हाव्यात, त्यांची प्रगती व्हावी, त्यासाठी आई वडील हे खूप प्रयत्न आणि कष्ट करत असतात आणि म्हणून नेहमी आपला आशीर्वाद आपल्या मुलांवरती असावा यासाठी मुलांकडनं आई वडिलांचं औक्षण हे तुम्हाला आवर्जून करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला व्रत सुद्धा करायचं आहे, कारण आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला व्रत करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. जेव्हा या दिवशी स्त्रिया व्रत करत असतात तेव्हा त्या व्रताचं फळ तिच्या मुलांना मिळत असतं, त्या मुलांची उत्तम प्रगती होते, त्या मुलांच्या आरोग्याच्या संबंधित काही अडचणी असतील तर त्या सुद्धा या व्रताने दूर होतात. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला आईने आपल्या मुलांसाठी आवर्जून व्रत करायचं आहे. आता जर पौर्णिमेला तुम्हाला हे व्रत करणं शक्य नसेल तर किमान आषाढ महिन्यातील पौर्णिमेला तुम्ही हे व्रत आवर्जून करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे सांगितलेले आहेत तर ते उद्या गुरुपौर्णिमेला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.